नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करा समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता तामिळनाडू केरळ कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे त्यामुळे मान्सून आज या भागात प्रवेश करण्याचा अंदाज आहे त्याच वेळेस आपण पूर्व भारताकडे बघतो की झारखंड बिहार या दिशेने देखील पावसाचं वातावरण पुढे सरकतंय आहे शिवाय बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे बदलत्या वातावरणाचा महाराष्ट्रावरही परिणाम होत असून नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वर्धा या भागात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे या ठिकाणी हलका शिडकाव्याची काल शक्यता होती पावसाळी वातावरण जवळपास केरळ पासून गोव्यापर्यंत पोहोचलं आहे काल मान्सूनमध्ये फारशी प्रगती झालेली नव्हती मात्र आज मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे अरबी समुद्रात फारसं बाष्प नसल्यामुळे अरबी समुद्रातून म्हणजेच पश्चिम शाखा ही केवळ कर्नाटक तामिळनाडूत काही प्रमाणात सरकण्याची शक्यता आहे आज महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे पावसाचं वातावरण जवळपास आंध्र प्रदेश तेलंगणाचा दक्षिणी भाग कर्नाटक केरळ आणि तामिळनाडूपर्यंत पोहोचलो आहे त्यामुळे मान्सून आज पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे उद्या प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल यामध्ये मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे चार तारखेपासून मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण राहणार आहे पाच तारखेला देखील मराठवाड्याच्या दक्षिणी भागात मोठं पावसाळी वतून राहण्याची शक्यता आहे सहा तारखेला दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पाऊसून राहणार आहे आणि अपेक्षित असलेला मूळ पाऊस ज्याची आपण आतापर्यंत मान्सून पूर्व पाऊस म्हणून प्रतीक्षा करत होतो तो संपूर्ण मराठवाडा पश्चिम विदर्भ मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात सात तारखेला प्रवेश करणार आहे आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की मान्सून पुढे सरकण्यास देखील सात तारीख अतिशय अनुकूल आहे त्यामुळे वेळेवर मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे अरबी समुद्रामध्ये वातावरण बदलत आहे आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढेल आठ तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढलेलं असेल नऊ तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्रात वातावरण असेल दहा तारखेलाही विरळ पाऊस महाराष्ट्रात राहील अकरा तारखेलाही विरळच पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे परंतु एक कमी दाबाचं क्षेत्र मुंबईच्या आजूबाजूने तयार होण्याची शक्यता आहे मान्सून पुढे सरकत असला तरी तो अपेक्षित बरसत नाही आहे आज दोन तारखेला कायमेटणे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे चार तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण राहील दक्षिण कोकणात पाऊस राहणार आहे पाच तारखेला देखील महाराष्ट्रात पुन्हा एकदा चांगलं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे सहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाळी वातावरण वाढणार आहे सात तारखेला तळ कोकणात मान्सून दाखल होईल तर पाच तारखेपर्यंतच किंवा चार तारखेपर्यंतच गोव्यात मान्सून दाखल होईल अपेक्षेप्रमाणे आठ तारखेला मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळतून राहण्याची शक्यता आहे नऊ तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण राहील आपण स्कायमेटचा केवळ दहा तारखेपर्यंतचा अंदाज बघतो अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा मध्य महाराष्ट्रात देखील किंवा उत्तर कोकणात देखील दहा तारखेपर्यंत समाधानकारक पावसाचा अंदाज दिला जात नाही आहे आपण सर्वाधिक विश्वास ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलवर करतो त्यामुळे आज महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून म्हणजे लातूर धाराशिव नांदेड सोलापूर सांगली कोल्हापूर या काही भागात यवतमाळच्या काही भागामध्ये चंद्रपूरच्या भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे तीन तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी पुढे सरकणार आहे कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं हे पावसाळी वातावरण वाढेल यामुळे चार तारखेलाही बऱ्यापैकी पावसाळी वातावरण मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं दाखवलेलं आहे पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे तुलनेत सहा तारखेला महाराष्ट्रात संपूर्ण कोकण संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण पोहोचेल मात्र विदर्भ मराठवाड्यात थोडं पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे सात तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसळी वातावरण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं आहे त्यामुळे इतर मॉडेलच्या तुलनेत आपल्याला महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बरोबर येईल असं आहे आठ तारखेला आपण बघतो मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे नऊ तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही एक सिस्टम बनण्याची शक्यता आहे दहा तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील सिस्टम थोडी विरोध दिशेने सरकते आहे परंतु अरबी समुद्रातील सिस्टम ही महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे कोकण किनारपट्टीला केरळपासून जवळपास गुजरातच्या सुरतपर्यंत पावसाळी वातावरणाचा तीव्र प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए एस मॉडेलचा अंदाज बघितला तर हे संपूर्ण महाराष्ट्रावर अरबी समुद्रातील कमी दाबाचा प्रभाव राहणार आहे बारा तारखेला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पावसाचं धोरण तयार होण्याची शक्यता अरबी समुद्रातील कमी दाबामुळे असणार आहे एकूणच सोळा तारखेपर्यंत दूरवरचा अंदाज आपण बघितला तर महाराष्ट्रामध्ये कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत जोरदार पाऊस राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून हा वेळेत दाखल होऊन तो पुढे सरकलेला असेल आपण या मॉडेलमध्ये देखील बघतो अकरा तारखेला मुंबईच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि जे मंबावीवर परिणाम करणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसाचं वातावरण तयार होईल आणि आपण हे सातत्याने सांगायचा प्रयत्न करत होतो की महाराष्ट्रात पाऊस वाढण्याकरता एखाद्या कमी दाबाची आवश्यकता असणार आहे जवळपास गोव्यापर्यंत पावसाचे वातावरण पोहोचलं आहे आज या वातावरणात मोठी वाढ होणार आहे आज महाराष्ट्रातसुद्धा पावसले वातावरणाची शक्यता आहे त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर लातूर धाराशिव नांदेड बीड या काही भागात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं आज महाराष्ट्रामध्ये लातूर धाराशिव नांदेड बीड अहमदनगरचा भाग छत्रपती संभाजीनगर जालना पुणे सातारा सांगली कोल्हापूर अशा ठिकाणी काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी प्रत्यक्ष पाऊस होण्याची शक्यता आहे आज दक्षिण भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि या पावसाळी क्षेत्राचा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग भागात असण्याची शक्यता आहे सोलापूर लातूर धाराशिव बीड परभणी नांदेड हिंगोली जालना या भागात पावसाचं क्षेत्र आज रात्री तयार होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे आजपासून आपण रात्रीचा व्हिडिओ हा केवळ अठ्ठेचाळीस तासाचा देणार आहोत त्यामुळे आपण बघतो की पावसाळी वातावरणाचा प्रभाव अहमदनगर बीड पुणे पूर्व सातारा पूर्व सोलापूर सांगली लातूर धाराशिव परभणी नांदेड वाशिम हिंगोली छत्रपती संभाजीनगर नाशिकचा पूर्वभाग जालना या ठिकाणी आपल्याला प्रभावीपणे तीन तारखेला पाऊस होताना दिसतोय आणि तीन तारखेलाच हे वातावरण मराठवाड्यावरही मोठ्या प्रमाणात पाऊस धरून तयार करेल आता या काळात देखील काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल आता आर्द्रता कमी असते मी यापूर्वी सांगितलंय ढग येतात कधी कधी ते बरसत नाहीत सर्वच भागात हा पाऊस सारखा पडत नाही हा मान्सून पूर्व पाऊस आहे चार तारखेला देखील अगदी कोल्हापूरपासून नाशिकपर्यंत सिंधुदुर्ग पासून पालघरपर्यंत पुणे सातारा सांगली सोलापूर लातूर धाराशिव अहमदनगर बीड छत्रपती संभाजीनगर जालना या भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे पाच तारखेला दे देखील आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण मराठवाडा असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे सहा तारखेला देखील महाराष्ट्रात अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे महाराष्ट्रातील पावसासाठी अतिशय पोषक वातावरण तयार होत आहे आपण बघतो की सात तारखेला महाराष्ट्रामध्ये मान्सून बऱ्याच विभागात दाखल होण्याचा अंदाज आहे त्यामुळे पावसाचं प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे आपण बघू जसं मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल तसं पावसाचं प्रमाण देखील वाढणार आहे आपण बघतो की बहुतांश महाराष्ट्रामध्ये म्हणजे अगदी पश्चिम विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं मोठं पावसाळी राहील वातावरण राहणार आहे हे मान्सूनचं वातावरण नऊ दहा तारखेला महाराष्ट्र व्यापेल आणि जवळपास ते गुजरातपर्यंत सरकण्याची शक्यता राहील आपण बघतो पहिल्यांदा उत्तर महाराष्ट्रामध्ये नऊ तारखेला जोरदार पावसाचं धोरण जो तयार होणार आहे मुंबईच्या किनारपट्टी भागात एक कमी दाबाचं क्षेत्र दहा तारखेला विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा कोकण किनारपट्टीवरच सुरुवातीला मोठा प्रभाव निर्माण होईल सुरुवातीला कोकणात अकरा तारखेला अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे कारण हे पहिलं कमी दाबाचं क्षेत्र आहे ही वादळी परिस्थिती आहे आणि ही महाराष्ट्राला खूप मोठा पाऊस घेऊन जाऊ शकते परंतु ही महाराष्ट्राच्या दिशेने सरकल्यास याचा प्रभाव पडेल बहुतांश मॉडेल याचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होण्याची शक्यता आहेत परंतु ही सिस्टम जर तयार झाली तर आपल्याला नक्की महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेपासून मोठे पाऊस होणार आहे आणि काही ठिकाणी नद्यांना पूर देखील येऊ शकतात जर हे वातावरण आता जसं दाखवलं जात आहे तसं तयार झाल्यास आपणास व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा